व करा आणि उद्योजक अण्णासाहेब चकोते शाहू पुरस्कार प्रदान प्र्युडंट मीडिया व गोवा सरकार यांच्या सहयोगाने व गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती राजश्री शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने सामाजिक व औद्योगिक क्षेत्रात अतुलनीय कार्य केल्याबद्दल चकोते ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे चेअरमन उद्योजक अण्णासाहेब चकोते यांना छत्रपती शाहू पुरस्कार मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले यावेळी छत्रपती राजेश्री शाहूंच्या विचारांनी प्रेरित होऊन शाहूंची कर्मभूमी असलेल्या कोल्हापूर व पश्चिम महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील समाजात राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती वैद्यकीय उद्योग व इतर विविध क्षेत्रात आदर्श काम करणाऱ्या व्यक्ती स्वयंसेवी संस्था यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले गोवा येथील रवींद्र भवन साखळीमध्ये झालेल्या शानदार सोहळ्यात हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला छत्रपती शाहू महाराजांचे कार्य दीपस्तंभाप्रमाणे असून आपल्या प्रजेसाठी त्यांनी मोठे योगदान दिले छत्रपती शिवाजी महाराजांनंतर अभिमानाने नाव घ्यावे अशा प्रकारचं कार्य शाहू महाराजांनी केलेलं असून त्यांची प्रेरणा सर्वांनी घ्यावी असं प्रतिपादन गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केलं तसेच इतिहास घडवण्यासाठी इतिहासाचा अभ्यास करणं व समजून घेणं आवश्यक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे ॲडमिनिस्ट्रेशनचे शिक्षण ही काळाची गरज आहे जयंती फक्त साजरी करून उपयोग नाही समाजात परिवर्तन किती होतं हे पाहणं गरजेचं आहे असं सांगून जबाबदारी नुसती घेऊन उपयोग नसून बदलकडून दाखवले पाहिजेत असे उद्गार त्यांनी काढले यावेळी बोलताना मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी अण्णासाहेब चकोतींनी औद्योगिक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेऊन सामाजिक क्षेत्रात देखील अतुलनीय कार्य करून समाजासमोर एक एक आदर्श निर्माण केला आहे असे गौरवोद्गार काढले यावेळी बोलताना चकोती यांनी छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती राजेश्री शाहू महाराज यांच्या उत्तुंग कार्यापासून प्रेरणा घेऊन चकोती ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजच्या माध्यमातून असंख्य लोकांना रोजगार उपलब्ध करून दिल्याचा आपल्याला अभिमान आहे तसेच व्यवसायात यशस्वी होत असताना मातांशी असलेली नाळ कधीही तुटू दिली नसून सतत विविध सामाजिक उपक्रम राबवून सामाजिक भान जपत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं प्रुडंटचे संपादक सुयेश गावणेकर यांनी मान्यवर पुष्पगुच्छ दिले मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आमदार डॉक्टर चंद्रकांत शेट्टे अण्णासाहेब चकोते लाईव्ह मराठीचे संचालक प्रमोद मोटे प्रुडंट मीडियाचे संपादकीय संचालक प्रमोद आचार्य फेमेतो मीडियाचे संचालक जो लुईस यांनी राजेशी शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी प्रुडंट मीडिया नेटवर्कतर्फे सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आलं कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी छत्रपती शाहू महाराजांवरील डॉक्युमेंटरी दाखवण्यात आली मर्दानी खेळाची व खास दानपट्ट्याचे प्रात्यक्षिक दाखवणाऱ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं लाईव्ह मीडियाचे संचालक व व्यवस्थापकीय संचालक प्रमोद मोरे यांनी आभार मानले कार्यक्रमास मोठ्या संख्येने शाहूप्रेमी नागरिक प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते